आपण शिवाचे अनेक रूप ऐकले आहेत, भोलेनाथ, नटराज, महाकाल. पण आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत उग्र, तांत्रिक आणि तेजस्वी अवतार, पिंगळा. पिंगळा म्हणजेच तांबूस तेज, एक असं रूप जिथे शिव साक्षात सूर्यतेजाचं प्रतीक बनतात. तांत्रिक ग्रंथानुसार पिंगळा हा अवतार शिवाने घेतला जेव्हा विश्वातील अज्ञान, तमस आणि मोहात खिळून टाकणाऱ्या शक्तींचा नाश करायचा होता. योगशास्त्रात आपल्या शरीरात तीन मुख्य ऊर्जा मार्ग सांगितले आहेत, इडा, पिंगळा आणि सुषुम्ना. यामध्ये पिंगळा ही सौर ऊर्जा वाहणारी नाडी आहे. ही ऊर्जा क्रियाशीलता, उत्साह आणि आत्मशक्तीचं प्रतीक आहे. पिंगळा अवतार म्हणजे शिवाचं असं रूप जिथे ते ध्यानात असूनही जागृत आहेत. तेजस्वी डोळे, उष्णतेने झळकणारी कांती आणि अंगावर ज्वाला मालासारखं तेज. हे रूप केवळ भक्तांसाठी नाही, तर ऊर्जेच्या जागृतीसाठी घेतलेलं आहे. कुलार्णव तंत्र आणि रुद्रामल यासारख्या ग्रंथात पिंगळा शिवाचे उग्र रूप दाखवले आहे. काही साधक या रूपाची कल्पना अग्निरूप गुरु म्हणून करतात, जे आध्यात्मिक अंधार नष्ट करतात. पिंगळा अवतारात शिव सौर शक्तींच्या केंद्रस्थानी असतात. काही तांत्रिक कल्पनांमध्ये ते सूर्याच्या रूपात सर्व ग्रहांना नियंत्रित करताना दाखवले जातात. ध्यानात जेव्हा साधक आपल्या पिंगळा नाडीला जागृत करतो, तेव्हा तो या शिवाच्या पिंगळा अवताराशी एकरूप होतो. त्याला ऊर्जा, आत्मबल आणि तेज मिळते. पिंगळा अवतार आपल्याला शिकवतो, आपल्या आत सुद्धा एक तेज आहे, एक शक्ती आहे, फक्त त्याला जागृत करण्याची गरज आहे. आणि त्या जागृतीचा मार्ग म्हणजे ध्यान, तप आणि शिवाच्या अद्भुत पिंगळा रूपाशी जोडणं. जर तुम्हाला हे शिवाचं गूढ व तेजस्वी रूप आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्ही पिंगळा रूपाला कसे अनुभवता. धन्यवाद. हर हर महादेव.